नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप यांच्यामधला संघर्ष हा आता काही लपून राहिलेला नाही आहे किंवा तो नवीनही नाही आहे. उलट हा संघर्ष दिवसेंदिवस वाढतोय. आत्ता तर नगर परिषद, नगरपंचायत यांच्या निवडणुका आहेत, तर हा संघर्ष आपल्याला बघायला मिळतोय. जेव्हा महापालिकेच्या निवडणुका जाहीर होतील आणि जसजशा महापालिकेच्या निवडणुका जवळ येतील तसा हा संघर्ष कोणतं टोक गाठणार आहे असाच खरं तर प्रश्न आपल्या सगळ्यांना पडतो. आता मूळ म्हणजे की या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आणि भाजपमध्ये हा संघर्ष सुरू व्हायला नेमका मुद्दा, कळीचा मुद्दा कुठे आहे? तर तो कळीचा मुद्दा हा आहे, तो म्हणजे ravindra chavan, भाजपचे ravindra chavan यांची प्रदेशाध्यक्षपदी झालेली नियुक्ती. कारण जोपर्यंत ते प्रदेशाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झालेली नव्हती तोपर्यंत आत्तापर्यंत ravindra chavan यांच्याकडे पालघर ते तळ कोकण अशी एक पूर्ण जबाबदारी देण्यात आलेली होती. आणि जेव्हा त्यांची प्रदेशाध्यक्ष पदावर नियुक्ती करण्यात आली तेव्हा एक गोष्ट स्पष्ट झाली की भाजपला आता पालघरपासून ते तळकोकणापर्यंत आपले हातपाय पसरायचे. आणि यातला मुद्दा ठरला, यातला महत्त्वाचा मुद्दा ठरला तो म्हणजे कल्याण डोंबिवलीमधली ती सगळी घटना. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपनं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतले काही नगरसेवक, काही जिल्हा प्रमुख हे आपल्याकडे ओढले, ज्याच्यामध्ये मुख्य होते सूत्रधार ते म्हणजे ravindra chavan, आणि त्यांनी ते भाजपमध्ये आणले एकनाथ शिंदेंच्या पक्षातले लोक. इथनंच खरं तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये एक संतापाची सुरुवात झाली. त्यातून हा जो सगळा पट्टा आहे तो म्हणजे एकनाथ शिंदेंचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचा प्रभाव असणारा हा सगळा पट्टा आहे. ठाण्यामध्ये आपण बघतो, ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंचा गड तो मानला जातो. ravindra chavanांच्या या सगळ्या कृतीच्या आधी सुद्धा जर आपण लक्ष दिलं असेल तर ठाण्यामध्ये गणेश नाईक जे आहेत भाजपाचे, त्यांनी सुद्धा एकनाथ शिंदेंना अंगावर घेतलेलं होतं. उघड उघड टीका गणेश नाईकांनी सुरू केलेली होती. मग अगदी ठाण्यातला रावण आपल्याला जाळावा लागेल असं देखील वक्तव्य गणेश नाईकांनी केलं होतं. गणेश नाईक हे भाजपाचे पालघरचे पालकमंत्री आहेत, पण तरीही त्यांनी ठाण्यामध्ये जनता दरबार भरवले आणि यावरनं एकनाथ शिंदे यांची जी नाराजी आहे ही नाराजी आपल्याला उघड उघड बघायला मिळाली. आणि तिकडनंच खऱ्या अर्थाने या सगळ्या वादाची जी ठिणगी जी पडलेली आहे तिकडनं हा सगळा वाद जो आहे हा चिघळत गेला. आता मग त्याच्यानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतले मंत्री असतील, आमदार असतील, नेते असतील, हे वेगवेगळ्या पद्धतीने ज्या पद्धतीने भाजप त्यांच्याशी डाव खेळतंय याची वाच्यता ते उघड उघड करायचे. परंतु आत्तापर्यंत भाजप आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे जे शीर्षस्थ नेते आहेत, म्हणजे एकनाथ शिंदे असतील किंवा तिकडे देवेंद्रजी फडणवीस असतील, हे कधीच यावर बोलायचे नाहीत किंवा कुठल्याही पत्रकारांनी त्यांना जर का प्रश्न विचारला तर ते साधारणतः असंच म्हणायचं की तुम्हाला वाटतंय की आमच्यामध्ये वाद आहे, पण तसं आमच्यामध्ये वाद अजिबात नाही, सगळं काही अलबेल आहे, तुम्हाला पुढे पुढे कळेल, असं दोघंही बोलायचंय. आतापर्यंत एकनाथ शिंदेही कधीही आज तागायत, म्हणजे आज काय बोललेत हे मी तुम्हाला नंतर सांगेन, पण एकनाथ शिंदेंनी कधी महायुतीच्या संदर्भात, भाजपच्या संदर्भात आतापर्यंत कधी कोणतंही विधान केलेलं नाही आहे. पण मग हा वाद आहे आणि हा वाद खऱ्या अर्थाने लोकांच्या समोर आला तो म्हणजे तुमच्या आठवणीत असेल की कॅबिनेटची बैठक होती, ज्या कॅबिनेटच्या बैठकीला एकनाथ शिंदे हे एकटे हजर राहिले, पण त्यांचे मंत्री जे आहेत या मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीला दांडी मारली. असं म्हटलं जातं की तो एक प्रकारचा बहिष्कार एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीवर टाकला. काही मंत्री प्रचारासाठी बाहेरगावी होते, काही मंत्र्यांची काही वैयक्तिक कारणं सांगितली गेली पुढे, पण ही उघड उघड नाराजी ही अगदी लोकांच्या समोर जी आली ती त्या कॅबिनेटच्या बैठकीमधनं. त्यानंतर लगेचच एकनाथ शिंदे दिल्लीला गेले, हेही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी अमित शहांची भेट घेतली, पण भेटीनंतर महाराष्ट्रामध्ये काही फरक पडेल असं वाटलं होतं, पण तसाही तो फारसा फरक पडताना दिसला नाही. त्यानंतरच्या काळामध्ये म्हणजे आत्ताच्या काही दिवसांच्या आधी जर तुमच्या लक्षात आलं असेल तर कोकणामध्ये एक संघर्ष, म्हणजे दोन भावांमध्ये संघर्ष आहे, एक नितेश राणे आणि निलेश राणे. निलेश राणे हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमधून येतात, तर नितेश राणे आपल्याला माहिती आहे ते भाजपाचे कट्टर एक हिंदुत्ववादी चेहरा म्हणून आपल्या समोर आहे. निलेश राणे जे आहेत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतले, त्यांनी भाजपच्या एका कार्यकर्त्याच्या घरामध्ये जाऊन थेट स्टिंग ऑपरेशन केलं आणि त्याच्या घरामधली 18 ते 25 लाख अशी जी काही एक रक्कम सांगितली जाते अशी रक्कम त्या बॅग भरून आहे याचं स्टिंग ऑपरेशन केलं. खरं तर निलेश राणेंचं हे स्टिंग ऑपरेशन हे भाजपच्या खूप जिव्हारी लागलं आणि त्यानंतर लगेचच आपल्याला Ravindra chavan, प्रदेशाध्यक्ष Ravindra chavan यांचं एक स्टेटमेंट समोर आलं. ते स्टेटमेंट होतं की 2 डिसेंबरपर्यंत आपल्याला युती टिकवायची आहे.
हे स्टेटमेंट रवींद्र चव्हाणांनी केलं आणि एकूणच राजकीय वर्तुळामध्ये याची जोरदार चर्चा सुरू झाली. या विधानाचा नेमका अर्थ काय? म्हणजे 2 डिसेंबर नंतर, कारण 2 डिसेंबरला नगर परिषदा, नगरपंचायत याच्या निवडणुका आहेत, त्यामुळे 2 डिसेंबर नंतर ही युती टिकणार आहे का नाही टिकणार आहे, एकनाथ शिंदे हे महायुतीतनं बाहेर पडणार आहेत का, अशा सगळ्या चर्चांना उधाण आलं हे रवींद्र चव्हाणांच्या या वक्तव्यानंतर. ते कुठंतरी शांत होतंय न होतंय, म्हणजे ते शांत झालेलंच नाहीये, त्या वक्तव्याची अजूनही चर्चा ही सुरूच आहे. पण डहाणूतल्या एका सभेमध्ये स्वतः एकनाथ शिंदेंनी एक स्टेटमेंट केलं. आता हे सगळे स्टेटमेंट आता काय यायला लागली आहेत, तर याच्या आधी नेत्यांची स्टेटमेंट्स येत होती, मंत्र्यांची येत होती, किंवा आपली जी नाराजी आहे ती या मंत्र्यांनी उघड उघड मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोर सुद्धा मांडलेली होती, परंतु त्याचा परिणाम काही फारसा होईना. आणि मग जसं रवींद्र चव्हाणांनी वक्तव्य केलं तसं एकनाथ शिंदेंनी डहाणूच्या एका सभेमध्ये वक्तव्य केलं की रावण आहेत आणि त्या रावणाला आपल्याला जाळायला पाहिजे, अशा पद्धतीचं एक स्टेटमेंट केलं. आता रावण कोण, म्हणजे ते तर काही महाविकास आघाडीतल्या लोकांना म्हणत असतील असं तरी वाटलं नाही, कारण आत्ता कुठेही आपण जर बघितलं तर महाविकास आघाडी ही काही फार निवडणुकीच्या दृष्टीनं सक्रिय आहे किंवा ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत असं वाटावं अशी सुद्धा परिस्थिती नाही आहे. मग हे विधान नेमकं एकनाथ शिंदेंनी कुणाच्या बाबतीमध्ये केलं, ते गणेश नाईकांच्या बाबतीमध्ये केलं, ते रवींद्र चव्हाणांच्या बाबतीमध्ये केलं, याची सगळी चर्चा सुरू झाली. पण एकनाथ शिंदेंनी हे वक्तव्य केलं याला खूप महत्त्व आहे, कारण शेवटी असं होतं की तू नाराजी नाराजी आपण किती दाबत राहणार आहोत, किती ती सहन करत राहणार आहोत, त्याचा कुठेतरी स्फोट होतो आणि कुठल्या तरी विधानाच्या रूपाने तो बाहेर येतो. तसं एकनाथ शिंदेंनी हे विधान केलं. अर्थात या विधानाला काउंटर विधान हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुख्यमंत्र्यांनी खूप म्हणजे त्याला फार छान पद्धतीने त्यांनी विधान करत त्याला टोलवलेलं आहे. एकनाथ शिंदे म्हणाले की जो रावण आहे त्याला आपल्याला जाळायचं आहे, तर मुख्यमंत्री असं म्हणाले की रावणाला जाळायला ही लंका थोडीच आहे, आपण काही लंकेमध्ये राहत नाही आहोत, आपण तर रामराज्यामध्ये राहतोय जिथे रामाचा भाऊ भरत आहे. अशा पद्धतीचं विधान हे मुख्यमंत्र्यांनी केलं आणि त्यांनी एकनाथ शिंदेच्या या वक्तव्याला चांगल्या प्रकारे टोलवलेलं आहे. पण म्हणून वाद शांत झाले का, वाद थांबले का, तर ते थांबले नाहीत. एकनाथ शिंदेंनी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, कारण जरी अमित शहांकडे एकनाथ शिंदे जाऊन आलेले असले, या सगळ्या चर्चा जरी असल्या तरी भाजपमध्ये एकनाथ शिंदेंच्या पक्षातली माणसं आणणं हे काही थांबलेलं नाहीये, किंवा भाजपमधून एकनाथ शिंदेंच्या पक्षामध्ये जाणारी माणसंही ओढणारी माणसं किंवा घेऊन जाणारी माणसं, अशा पद्धतीचं काही कृती थांबलेली नाही आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये असंही बोललं गेलं की दोघांकडनंही जे काही होतंय हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि मग पुन्हा मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदेंना हेही जाणीव करून दिली की याची सुरुवात ही तुमच्या पक्षाकडनं झालेली आहे, त्यामुळे हे थांबलं पाहिजे. एक महायुतीचा धर्म म्हणून आपण तो सगळ्यांनी पाळला पाहिजे. यानंतर मात्र आता पुन्हा ही चर्चा का सुरू झाली आहे त्याचं एक सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंनी नुकतीच एका वाहिनीला एक मुलाखत दिलेली आहे. या मुलाखतीमध्ये दोन वक्तव्य जी त्यांनी केलेली आहेत, या वक्तव्यानंतर आता पुन्हा एकदा हा संघर्ष कुठलं टोक गाठतो हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. त्यातलं पहिलं जे विधान आहे ते म्हणजे त्यांनी भाजपला हे सुनावलेलं आहे की तुम्ही जे सातत्याने म्हणता की तुम्ही सुरुवात केली, मग आम्ही म्हणणार तुम्ही सुरुवात केली आहे, आम्ही असं केलं म्हणून तुम्ही तसं केलं, तुम्ही तसं केलं म्हणून आम्ही असं केलं. तर एकनाथ शिंदेंनी या मुलाखतीमध्ये असं सांगितलंय की दोघांकडनं युती धर्म हा पाळला गेला पाहिजे. जर दोघांकडनं हा युती धर्म पाळला गेला नाही तर मात्र संघर्षाची स्थिती ही उद्भवू शकते. आत्तापर्यंत एकनाथ शिंदेंनी अशा पद्धतीच्या संघर्षाचं वक्तव्य हे कधीही जाहीररित्या केलेलं नव्हतं. एकनाथ Shinde हे या बाबतीमध्ये अत्यंत संयम ठेवणारे व्यक्तिमत्व म्हणून बघितलं जातं किंवा एकनाथ Shinde सरसकट कुणाला तरी मुलाखत देतायत आणि अशी वक्तव्य करतायत असंही याच्यापूर्वी आपण कधी पाहिलेलं नाही आहे. पण आत्ता एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये मात्र त्यांनी संघर्ष होऊ शकतो, तो अटळ राहील अशा पद्धतीचं वक्तव्य केलंय आणि त्यांनी ती भाजपला एक इशारा दिलेला आहे की जर तुम्ही अशा पद्धतीची कृती ही जर का पुढच्याही काळामध्ये तुमच्याकडनं अशीच होत राहिली तर मात्र आम्हालाही संघर्षाच्या पवित्र्यावर उतरावं लागेल. हा त्यातला इशारा एकनाथ शिंदेंनी भाजपला दिलेला आहे. आता मग त्याच्यावरही खूप चर्चा झाली की एकनाथ शिंदेंना कडे हे बळ आलं कुठनं, मग त्यांना कोणी पाठीशी आहे का वगैरे, अशी काही स्थिती नाही आहे. पण शेवटी आपण एका महायुतीमध्ये आहोत आणि महायुतीमध्ये जर एखाद्या पक्षावर अशा पद्धतीचं कुरघोडीचं राजकारण चालू असेल तर कोण किती दिवस ते सहन करेल आणि शांत बसेल, त्याला कुठेतरी वाचा फोडण्याचं काम कोणीतरी करेल. त्याच पद्धतीनं ते स्वतः एकनाथ Shinde यांनी हे सांगून टाकलंय की संघर्षाची स्थिती उद्भवू शकते जर युती धर्म आपण दोघांनीही पाळला नाही तर. आता दुसरं एक वक्तव्य फार महत्त्वाचं आहे. मी जे म्हणलं ना अगदी सुरुवातीला की आत्ता हा संघर्ष तर आहेच आहे, हा संघर्ष चिघळलेला सुद्धा आहे, पण येणाऱ्या महापालिकेपर्यंत हा संघर्ष कोणतं टोक गाठतो हे बघणं देखील फार महत्त्वाचं आहे. याचं कारण असं की Mumbai महापालिकेमध्ये भाजप स्वबळावर नाही तर महायुती म्हणूनच हे तिन्ही पक्ष लढणार आहेत हे एक प्रकारे निश्चित होत आहे. ठाण्यामध्ये देखील तशी स्थिती आहे. जरी अजून याची अधिकृतरित्या घोषणा झालेली नसली तरी महायुती म्हणून Thane आणि Mumbai महापालिका या लढवण्याच्या विचारामध्ये महायुती म्हणून हे तीनही पक्ष आहेत. अशा वेळेला एकनाथ शिंदेंनी जे वक्तव्य केलंय ते महत्त्वाचं आहे. त्यांनी त्या मुलाखतीमध्ये असं सांगितलंय की आमच्याकडे Mumbai त 120 आजी माजी नगरसेवक आहेत. त्याचप्रमाणे 2017मध्ये Mumbai मध्ये शिवसेना 84 जागांवर नगरसेवक निवडून आणलेले आहेत. म्हणजे Mumbai मध्ये देखील मोठा भाऊ हा शिवसेनाच आहे. आणि सेम स्थिती ही ठाण्यामध्ये सुद्धा आहे. ठाण्यामध्ये आमच्याकडे 90 आजी माजी नगरसेवक आहेत. म्हणजे आज आमच्याकडे उमेदवारांची संख्या ही एवढी आहे की जे निवडून येऊ शकतात. थोडक्यात त्यांचं असं म्हणणं आहे की उद्या जागा वाटपाच्या वेळेला या गोष्टीचा विचार हा भाजपला करावा लागणार आहे आणि त्यातून Mumbai आणि ठाण्यामध्ये जर मोठा भाऊ संख्येच्या दृष्टीनं बघितलात तर तो शिवसेना आहे. आमदारांच्या बाबतीमध्ये तुमची संख्या जास्त आहे हेही एकनाथ शिंदेंनी मान्य केलं, पण नगरसेवक आमच्याकडे जास्त आहेत आणि म्हणून मोठा भाऊ हे आम्ही आहोत. आता त्यांच्या या विधानावर कारण कालच ही मुलाखत माझ्या मते प्रसिद्ध झालेली आहे, पण आता या विधानावरनं निश्चित हा संघर्ष जो आहे तो चिघळण्याची चिन्ह आहेत. आता अनेक जण अनेक तर्क लावतायत की मग काय एकनाथ Shinde काय बाहेर पडणार का वगैरे वगैरे. एकनाथ Shinde बाहेर निश्चित पडणार नाहीत किंवा ते आत्ता तशी स्थिती एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये नाही, परंतु एवढं मात्र नक्की आहे की आत्ता दोन्हीही पक्ष म्हणजे भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदेंची हे दोन्ही पक्ष आत्ताच्या या निवडणुकांमध्ये काही गोष्टींचा समझोता नक्की करतील, मार्ग काढतील, परंतु त्यांचा संघर्ष संपला असं आपण निश्चित म्हणणार नाही किंवा अशी म्हणण्याची स्थिती नक्की असणार नाही, कारण हा संघर्ष निवडणुकांच्या महापालिकेच्या निवडणुकांनंतरही तो सुरू राहणार आहे. आता फक्त हा संघर्ष पुढे जाऊन नेमकं कोणतं रूप घेतो, कोणतं आकार घेतो हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. आणि म्हणूनच मी म्हणतोय की या मुलाखतीचा जर अर्थ जर काढायचा ठरवला तर म्हणून मी माझ्या शीर्षकच असं म्हटलेलं आहे की झुकेगा नहीं साला या स्टाईलमध्ये एकनाथ शिंदेंनी भाजपला हे इशारा देण्याचा प्रयत्न केलेला आहे की युती धर्म हा दोघांकडूनही पाळला गेला पाहिजे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो जरूर लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. धन्यवाद.